साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 16. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जीविका लगेच गाडीत जाऊन बसली. दीपक पण ते गिफ्ट घेऊन गाडीत बसला. त्याला अबोलीसाठी खूप वाईट वाटत होतं. त्याची माऊ आता बदलत चालली होती. दीपक जीविका निघून गेल्यावर अग्नय रूममध्ये आला तेव्हा अबोली तिची बॅग भरत होती. ती कॉलेजला जायला निघाली होती. अबोली, अग्नयने तिला आवाज दिला, पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तिला त्याचा रात्रीचा राग आला होता. त्याच्यामुळे तिचा प्लॅन जो फसला होता. अबोली, तू आणि गौरव परवा माझ्या गाडीचा पाठलाग का करत होता? अग्नय म्हणाला तशी तिला धडकी भरली. मी माझ्या गाडीच्या मिररमधून तुम्हाला बघितलं होतं. अग्नय तिच्याकडे बघत होता. तिची उडालेली धांदल बघून त्याला हसायला येत होतं. कॉलेजला आज खूप वेळ झाला आहे, चला पटकन. माझे 2 लेक्चर तर गेले, आता तिसरं लेक्चर मिस नाही करायचं, चला पटकन. तिने घाईघाईत तिची बॅग उचलली आणि रूमबाहेर पळाली. मिस्टर सहस्त्रबुद्धेला खरं कळालं वाटतं. या गौरवच्या पोटात काही राहत नाही. गौरव, ती त्याला जोरात आवाज दिला. ती पळत गेली ते बघून अग्नयला हसू आलं. तिचा नाराज असलेला चेहरा बघवत नव्हता, म्हणून त्याने तो विषय काढला. अग्नयने अबोलीला कॉलेजला सोडलं आणि ते दोघं भाऊ ऑफिसला गेले. अबोली, तू जर अशीच उशिरा येत राहिली तर तुला शिकवलेलं काय समजणार आहे? कविता म्हणाली. तू आहे ना काय शिकवलं ते सांगायला, अबोली हसत म्हणाली. अबोली, परवापासून आपल्याला 3 दिवस सुट्ट्या आहे, मग तू आणि जिजूने कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन बनवला असेल ना? कविता म्हणाली. मी आणि तुझ्या जिजूने कुठेही जायचा प्लॅन बनवलेला नाही आहे, पण हो, आम्हाला दोघांना कुठेतरी पाठवायचा माझ्या सासूबाईंनी प्लॅन बनवला आहे. त्यांनी आम्हाला आमच्या गावी कुलदेवतेच्या दर्शन घेण्यासाठी पाठवायचं ठरवलं आहे. मग आम्ही परवा तिकडेच जाणार आहोत. फिरणं पण होईल आणि देवदर्शन पण होईल, अबोली म्हणाली. देवदर्शन ते तर तुला आजच होईल. त्या दोघींचं बोलणं रोनितच्या एका मित्राने ऐकलं आणि तो लगेच रोनितला सांगायला गेला. कविता, एक काम कर, तू आमच्यासोबत चल, अबोली म्हणाली तशी कविता तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागली. तुमच्या दोघांमध्ये माझं काय काम? कबाब में हड्डी नाही व्हायचं मला, कविता हसत म्हणाली. गौरव, परवा मी आणि अबोली गावी जाणार आहे, तर 2-3 दिवस ऑफिसची जबाबदारी तुझी. तुला मदत करण्यासाठी कृतिका आहे. काही अडचण आली तर मला कॉल कर, अग्नय म्हणाला. गौरव आणि कृतिका त्याच्या कॅबिनमध्ये बसलेले होते. दादा, तू बिंदास वहिनीसोबत फिरून ये, मी आणि कृतिका इथलं सगळं सांभाळून घेऊ. हो ना कृतिका? गौरव म्हणाला. तसं कृतिकाने जबरदस्ती होमध्ये मान हलवली. कृतिका, मिस्टर कारखानीसोबत उद्याची मीटिंग फिक्स कर, अग्नय म्हणाला. Yes sir.
कृतिका म्हणाली. अग्नेय आणि अबोली फिरायला चालले म्हणून तिचा तीळपापड होत होता. गौरव, उद्या मिस्टर कारखानीस यांच्यासोबत मीटिंगमध्ये तू पण राहा. इथून पुढे काही मीटिंग तुला हँडल कराव्या लागतील, अग्नेय म्हणाला. हो दादा, गौरव म्हणाला. त्याचं मधून मधून लक्ष कृतिकावर जात होतं. तिचा चेहरा काही वेगळंच काही बोलत होता आणि हात वेगळं काही बोलत होते. ती केव्हाची हाताच्या मुठी आवळून धरत होती. रोनित, ती नवीन मुलगी आलेली मुलगी आपल्या नवऱ्याबरोबर फिरायला चालली आहे, रोनितचा मित्र अक्षय म्हणाला. ती तिच्या नवऱ्याबरोबर फिरायला चालली आहे, त्यात तुला काय प्रॉब्लेम आहे? रोनित म्हणाला तसे सगळे मित्र हसायला लागले. रोनित, असं काय करतो? तिने तुझा अपमान केला होता, तो बदला घ्यायचा कसा सोडू शकतो तू? माझ्याकडे आयडिया आहे, अक्षय म्हणाला. कोणती आयडिया? रोनित म्हणाला तसा अक्षयने त्याला त्याचा प्लॅन सांगितला. रोनित पण लगेच तयार झाला. इकडे अबोली आणि कविता लेक्चर संपलं होतं. त्या दोघी क्लास बाहेर आल्या. हॅलो, एक्सक्यूज मी, एका मुलाने पाठीमागून आवाज दिला तशा या दोघी थांबल्या. तुमच्यामध्ये न्यू ॲडमिशन कोणाचं आहे? त्या मुलाने विचारलं. माझं आहे, अबोली म्हणाली. पण तो का विचारत आहे तिला कळालं नाही. तुम्हाला प्रिन्सिपल सरांनी बोलवलं आहे, तो म्हणाला तसं अबोलीने कविताकडे बघितलं. प्रिन्सिपल सरांनी मला का बोलवलं? अबोलीने विचारलं. माहीत नाही, ते म्हणाले केमिस्ट्री डिपार्टमेंटमध्ये न्यू ॲडमिशन घेतलेली मुलगी आहे, तिला माझ्या केबिनमध्ये पाठवून दे, म्हणून मी आलो, तो मुलगा म्हणाला तसं अबोलीला आश्चर्य वाटलं. सरांचं माझ्याकडे काय काम असेल? अबोली कविताला म्हणाली. जाऊन बघ, मग समजेल. मी इथेच थांबते, कविता म्हणाली तसं त्या मुलाच्या चेहऱ्यावर 12 वाजले. नाही नको, तू जा, तुला वेळ होईल. मी बघते सर काय म्हणताय ते, तू जा, अबोली म्हणाली. ठीक आहे, भेटूया आता मंडेला, बाय. कविता तिला बाय करून निघून गेली. तो मुलगा पण निघून गेला. अबोली प्रिन्सिपलच्या कॅबिनच्या दिशेने निघाली. रोनित आणि त्याचे मित्र तिच्यावर नजर ठेवून होते. रोनित प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये जायच्या आत हिला उचलायला हवं. कॉलेज सुटल्यामुळे तिकडे स्टुडंट नाही आहे, त्यामुळे आपल्याला इझी हिला उचलता येईल, अक्षय म्हणाला. पण तिला उचलताना तिने जर दुसऱ्या दिवशी आपली कंप्लेंट केली तर? CCTVमध्ये आपण लगेच दिसून येऊ, रोनितचा एक मित्र म्हणाला. त्याची काळजी करू नका, मी ते फुटेज गायब कसं करायचं ते बघून घेईल. चला पटकन, ती गेली आहे, रोनित म्हणाला तसे सगळे हळूहळू तिच्या मागे निघाले. अबोली तिच्या नादात चालली होती. कोणीतरी आपला पाठलाग करत आहे असं तिला माहीत नव्हतं. ती प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनजवळ येताच अक्षय पुढे होऊन तिचं तोंड दाबणार, पण तितक्यात प्रिन्सिपल सरच बाहेर आले. तसा तो झटकन मागे झाला.
सर, तुम्ही मला बोलवलं होतं? तिने विचारलं. मी नाही, मी नाही तुला बोलवलं, प्रिन्सिपल सर म्हणाले तशी ती विचारात पडली. सर, आता थोड्या वेळापूर्वीच एक मुलगा म्हणाला की तुम्ही मला बोलवलं आहे, म्हणून मी तुम्हालाच भेटायला येत होते, ती म्हणाली. कोणीतरी तुझ्याशी मजाक केली असेल. हे कॉलेजमधले स्टुडंट म्हणजे डोक्याला ताण आहे. प्रिन्सिपल थोडे रागात म्हणाले. कोणीतरी मजाकच केली असेल. ठीक आहे, मी जाते. ती प्रिन्सिपल सरांचा निरोप घेऊन परत बाहेर आली. अबोली तिच्यासोबत अशी मजाक का केली या विचारात होती, पण जास्त विचार न करता तिने तो विषय सोडून दिला आणि घरी आली. रोनित आणि त्यांच्या मित्रांचा प्लॅन फसल्यामुळे त्यांनी दुसरा प्लॅन करायचं ठरवलं. आता कॉलेज सुरू झाल्यानंतरच ते दुसऱ्या प्लॅन करणार होते. अबोली घरी आली तेव्हा रंजना आणि प्रमिला या दोघी किचनमध्ये काहीतरी बनवत होत्या. अबोली रूममध्ये जाऊन लगेच फ्रेश होऊन आली. तुम्ही दोघी काय करत आहात? अबोली किचनमध्ये येत म्हणाली. अबोली, माझ्या आईला माझ्या हाताचे डिंकाचे लाडू खूप आवडतात, म्हणून मी तिच्यासाठी बनवत आहे. उद्या तुम्ही हे लाडू घेऊन जा आणि आठवणीने तुमच्या आजीला द्या. रंजना म्हणाल्या तशी अबोली हो म्हणाली. आई, गावी कोण कोण आहे? अबोलीने विचारलं. अबोली, माझं सासर आणि माहेर एकाच गावचं. सहस्त्रबुद्धे फॅमिली हे माझ्या घरापासून काही अंतरावरच राहायचे, पण आता आपली सगळी फॅमिली इकडे आली. माझी आई भाऊ मात्र तिथेच आहे. मला एकच भाऊ आहे, त्याला 2 मुलं आहेत, पण ते शिकण्यासाठी दुसऱ्या शहरात आहे. तिथे फक्त तुमची आजी आणि मामा मामी आहेत. ते खूप मोठे शेतकरी आहेत. उद्या तुम्ही त्यांच्याच घरी मुक्कामी राहणार आहात. कुलदेवतेचे दर्शन झाल्यावर तिथे आसपासही थोडं फिरून या, रंजना सांगत होत्या. अबोली, रंजनाताईंच्या आईचा आणि भाऊ वहिनीचा स्वभाव खूप मस्त आहे. तू तिथे गेल्यावर तुला वाटणारच नाही की तू पाहुणी आली आहे. इतके मन मोकळेपणाने बोलतात ते, प्रमिला म्हणाल्या. गावाकडची माणसं, ते मन मोकळेपणाने आणि आपुलकीनेच बोलतात, रंजना हसून म्हणाल्या. जीविका, तुझ्यात आणि माऊमध्ये काही झालं आहे का? माऊने माझं गिफ्ट घेण्यास नकार का दिला? दीपक आल्यापासून जीविकाला विचारून विचारून हैराण केलं, पण तिने काही सांगितलं नाही. दीपक, किती वेळा सांगू मी तुला, काही झाले नाही आमच्यामध्ये. मुळात तुझ्या बहिणीचा स्वभाव कसा आहे? जीविकाला राग आला. माऊचा स्वभाव कसा आहे हे मला चांगलं माहीत आहे. ती विनाकारण कोणावर रागवत नाही. हे बघ, तू नक्की काहीतरी केलं असेल म्हणून अग्नेने मला फोन करून बोलावून घेतलं. तू सांगणार नाही तर मला कळणार कसं आहे? दीपक म्हणाला. तसे जीविकाने डोळे फिरवले. दीपक, मी तुला 100 वेळेस सांगितलं आहे की काही झालेलं नाही आहे.
आणि तू सारखे सारखे ते प्रश्न मला विचारू नको. हे बघ, अशाने आपल्यामध्ये वाद होतील. ती चिडून म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. ठीक आहे, नको सांगू, पण याच्यात जर तुझी चूक होती तर अशी चूक पुन्हा करू नको, नाहीतर खरंच आपल्यामध्ये वाद होतील. दीपकने तिला वॉर्निंग दिली आणि निघून गेला. जिकडे बघावं तिकडे फक्त त्या अबोलीचा विचार करता, माझा विचार कोणीच करत नाही, जीविका रागात म्हणाली. रात्री अबोली बॅग पॅक करत होती. रंजना यांनी तिला बॅग पॅक करायला लावल्या, कारण नंतर परत तिचा क्लास सुरू होणार होता आणि क्लास होता होता 11 वाजतील. त्यानंतर तिला बॅग भरायला उशीर होईल म्हणून त्यांनी आज तिला जेवण बनवण्यात मदत करायला नकार दिला आणि तिची बॅग भरायला लावली. तशी ती तिची बॅग भरत होती. काय घेऊ काय नको या विचारात तिने सगळं वार्डरोब खाली केला. अग्नय रूममध्ये आला तेव्हा त्याला अबोली दिसली नाही म्हणून तो इकडे तिकडे बघायला लागला. तो जसा वार्डरोबमध्ये गेला त्याने डोक्यावर हात मारला. त्याच्या बायकोने खाली पाय ठेवायला जागा ठेवली नव्हती. सगळीकडे कपडेच कपडे आणि ती स्वतः डोक्याला हात लावून काय घ्यायचं याचा विचार करत होती. अबोली, हे सगळं काय आहे? इतका पसारा का करून ठेवला आहेस तू? फक्त 3 दिवसासाठी आपल्याला गावी जायचं आहे. तू तर असा विचार करत आहे जसं आपण 3 वर्षासाठी चाललो आहे. अग्नय म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला ना काहीच कळत नाही आहे मी काय पॅक करू आणि काय नाही. बरं मला एक सांगा, गावी ड्रेस घातला तर चालेल का, की साडीच घालावी लागेल? ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. अबोली, तू तिथे ड्रेस घातले तरी चालेल, त्यामुळे काही 2-3 ड्रेस पॅक कर आणि हा सगळा पसारा उचल, तो वैतागून म्हणाला. त्याला पसारा अजिबात सहन होत नाही. त्यात बायको अशी मिळाली की तिला पसारा आवरता येत नाही. ठीक आहे, मी ड्रेस घेते आणि एक साडी घेते. मंदिरात ड्रेस घालून जाता येणार नाही, साडीच घालावी लागेल. तिने 4-5 ड्रेस घालण्यासाठी बाजूला केले, पण साडी कोणती घेऊ तिला कळेना. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी कुठली साडी घेऊ? तिने त्याला विचारलं. तशी त्याने नकारार्थी मान हलवली आणि त्या ढिगाऱ्यामधून त्याने एक साडी काढून तिच्या हातात ठेवली. ही साडी छान आहे, काही म्हणा पण तुमची चॉईस मस्त आहे हं. मी आता हा सगळा पसारा आवरते आणि तुमची बॅग पॅक करायला घेते. तिने लगेच घाईघाईत त्या सगळ्या साड्या जशाच्या तशा उचलल्या आणि वॉर्डरोबमध्ये कोंबायला लागली. अग्नय फक्त तिच्याकडे बघतच राहिला. अबोली, माझे ड्रेस मी स्वतः पॅक करतो, तू राहू दे. तुझं झालं की कमलला वरती पाठवून दे. अग्नय म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. तिला कशाला, मी आहे ना, मला सांगा तुमचे कोणते कपडे पॅक करायचे आहे? ती कमरेवर हात ठेवून म्हणाली.
तिला माझे कपडे पॅक करण्यासाठी नाही बोलवत आहे मी. हा जो तू ढिगारा तू त्या वॉर्डरोबमध्ये कोंबला आहे ना, तो व्यवस्थित ठेवायला सांगायचा आहे. अग्नेय अबोलीच्या कपड्यांकडे बघून म्हणाला. माझा पसारा मी आवरेल. मी गावावरून आल्यानंतर सगळं व्यवस्थित आवरून ठेवेल. आता माझ्याकडं टाईम नाही आहे म्हणून, ती गाल फुगवून म्हणाली. ठीक आहे, जशी तुझी मर्जी. पण माझ्या कपड्यांना अजिबात हात लावू नको. तू फक्त तुझी बॅग पॅक कर, बाकी माझं मी करतो, असं म्हणून तो वॉशरूममध्ये निघून गेला. दुसरा एखादा नवरा असता तर लगेच बायकोला कामाला लावलं असतं, पण हे तर मला अजिबात काही काम सांगत नाही. इतकं वाईट काम करते का मी? जाऊ दे, मला काय, मला माझेच कपडे पॅक करता करता वैताग आला आहे. तिने परत उरलेले कपडे त्या वॉर्डरोबमध्ये कोंबले आणि तिच्या बॅगमध्ये तिचे कपडे भरले. अबोली खाली आली आणि रंजना, प्रमिला यांना मदत करू लागली. थोड्या वेळाने सगळे जेवण करण्यासाठी आले. अग्नी, आपल्या शेताकडे एक चक्कर मार, तिथे बायजा आणि किसनला भेटून ये, रणजित म्हणाले. ठीक आहे, अग्नेय म्हणाला. जेवण झाल्यानंतर अबोलीचा क्लास होता म्हणून ती लगेच रूममध्ये निघून गेली. रंजना आणि प्रमिला यांनी लगेच गरजेचं सामान गाडीत भरून ठेवायला सांगितलं. सकाळी घाई गडबडीत विसरून जायला नको म्हणून त्यांनी नोकरांना सांगून सगळं आठवणीने ठेवलं. अग्नी, उद्या तुझ्यासोबत काही गार्ड घेऊन जा. लांबचा प्रवास आहे, सोबत एक ड्रायव्हर असू दे, सूर्यजित म्हणाले. काका, गार्डची गरज नाही, अग्नेय म्हणाला. अग्नी, तू एकटा नाही आहे, अबोली पण तुझ्यासोबत आहे आणि प्रवास खूप लांबचा आहे, त्यामुळे ड्रायव्हर सोबत असू दे, पण गार्डसुद्धा असू दे, रणजित म्हणाले तसा त्याचा नाईलाज झाला. गौरव, ऑफिसकडे लक्ष दे, काही प्रॉब्लेम वाटत असेल तर लगेच मला कॉल कर, अग्नेय म्हणाला. हो दादा, तू अजिबात काळजी करू नको. तू आणि वहिनी मस्त एन्जॉय करा, गौरव म्हणाला. अग्नेय थोड्या वेळ गप्पा मारून रूममध्ये आला. अबोलीचा क्लास झाला होता. अबोली, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अग्नेय तिला म्हणाला. माहीत आहे, मी बरोबर वेळेवर उठेल, अलाराम सेट केला आहे. अबोली बेडवर येऊन बसली. तुझी झोप होती का नाही माहीत नाही, पण तू अशी मधूनच उठते त्यामुळे दररोज माझी झोप मोड होते. आज रात्री अजिबात उठायचं नाही. एकदा झोपलं की डायरेक्ट सकाळी लवकर उठायचं, त्यांनी तिला वॉर्निंग दिली. अबोलीने त्याच्याकडे बारीक डोळे करून बघितलं आणि झोपून घेतलं. Good night. तो पण झोपला. बॅड नाईट, ती म्हणाली तसं त्याला हसू आलं. आजचा भाग इथे संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात.